सकाळच्या 5:15ला स्वयंपाक चालू आहे माझं. आणखीन थोडीशी डाळ शिजवून घेते. कांदा वगैरे चिरून झाला आहे. तर कांदा घालू का नको असं वाटत होतं, डाळ थोडंसं होतं घाले, काढते परत. आणि कणिक मळून घेतलं. हे उठली 4:45ला उठली असेल. तर म्हटलं झाडून काढावा आधी. लकी राखण करते घराची. लकी, हे लकी, चल बस तू, चल मला झाडायचं आहे. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी शुभ सकाळ. खूप सकाळ आहे आज, खूप अंधार पण आहे. तर परीला पण उठवायचे आणि आज सईची पण सकाळची शाळा आहे. तर 1 मार्चपर्यंत झोपायला मिळेल पोरांना, परत काय नाही. 1 मार्चपासून परत सकाळची शाळा आणि बरोबर 7ला गाडी येते. मग ह्याच टायमिंगला मला उठावं लागेल दररोज 4:30 4:45च्या दरम्यान. आणि पोरांचे नखरे असतात थोडंफार उठायला. तर परीची ना म्हणजे परी ना सहलीला जाणार आहे, तर अकलूजला जाणार आहे. एक दिवसीय ट्रिप आहे त्यांची. तर घरून डबा वगैरे सांगितले, बाकीचं इतर काय साहित्य वगैरे काही नाही. तर बॉटल डबा असं देणार आहे. आणि आता सध्या ना <clears throat> ऊन पण खूप पडते, तर भाजीत कांदा घालावा तर एक, नाही घालावं तर एक, मग भाजी वेगळी दिसणार. आणि दुसरी गोष्ट, काल सगळी कोथिंबीर संपली, एक मला <laughs> वाईटच वाटतंय, पण ठीक आहे. कांदा घालणार, कांदा कढीपत्ता वगैरे, डाळ कांदा आणि चपाती, थोडीशी शेंगदाणे चटणी पण देणार. आणि काय तर देत असते ना तिथं पण गेल्यानंतर, त्यामुळे इतकं काही टेन्शन नाही. तर कणिक वगैरे मळून घेतले, डाळ पण शिजवून घेतले. तर लागलंच ना सईला पण आज डब्याला चपातीच देणार आहे. तर डाळ कांदा, मुगाची डाळ आणि चपाती असं द्यायचं आहे. तर चला, मुलं सहलीला म्हटलं की इतकं आनंद होतो ना मुलांना सहलीला जाताना, कधी जाऊ आणि कधी नाही असं होतं. कारण ना रात्रीपासून तिची तयारी चालू आहे, रात्रीपासून ड्रेस काढून ठेवते. मला सांगते तिचं काय काय आता जसं आई आता अयोध्येला जाताना ते बघितलेलं आहे, बॅगेत काय भरायचं काय नाही. पण म्हटले आई मी एक कंगवा नेते, हे नेते, ते नेते. तर म्हटलं चला काय. कधी कधी आपल्या मुलांसाठी काहीतरी करताना आपलं बालपण आठवतं. जसं की बघा आता बरला जेव्हा मी डबा बनवत होते त्यावेळेस काय आम्ही एवढं सहलीला वगैरे कुठं जात नव्हतो, पण क्वचित जर जवळपास जरी गेलं, गावाच्या शेजारीच राहायचे, पण त्यावेळेस माझी पण आई असं डाळ कांदा चपाती किंवा पुरणावळाची भाजी. पुरणावळ म्हणजे काय, जसं की आता बघा आपलं जे हरभरा आहे ना, हरभरा 1-2 तास भिजवायचं आणि त्याला ओबडधोबड थोडंसं आई उकळात आमची कांडायची, भरपूर असं कांदा, ठेचलेला लसूण आणि तिखट मीठ कोथिंबीर टाकून द्यायची.
म्हणजे हरभऱ्याचं डाळ कांदा म्हटलं तर चालेल, त्याला पूर्णावळ म्हणतात, तेही खूप छान लागायचं चपातीबरोबर. म्हणलं पोरींना ना आवडते न आवडते, त्यामुळे म्हटलं मुगाच्या डाळीचा पेंडपाला करावं. पेंडपाला ना प्रत्येक डाळीचं बनवा, जसं की मसूर डाळ असो किंवा मटकीची डाळ असो किंवा मूग डाळ असो किंवा हरभरा डाळ असो, सगळ्या डाळीचा पेंडपाला खूप छान होतो. भरपूर असा कांदा, तिखट, मीठ, लसूण जरी टाकलं, आणि ह्या पेंडपाण्याला लसूण असं कंपल्सरी नाही आहे, तर फक्त ह्याला कमी होते ती फक्त कोथिंबीरची कमी होते. आणि सकाळचं वातावरण इतकं सुंदर फ्रेश होतं ना, खूप असं छान वातावरण. आता झाडांची पानं तुम्हाला पिकलेली दिसत असतील, चैत्र महिन्यापर्यंत असंच दिसणार आहे. पिवळी पिवळी आणि हिरवी मिक्स अशी पानं दिसणार आहे तुम्हाला. आणि बागेला एक दिवसाआड दोन दिवसाआड पाणी घालते ना, त्यामुळे तुम्ही बघू शकता कलर असं एक नंबर आलंय. आणि सकाळचं दृश्य इतकं छान, आणि लवकर उठल्यामुळे सगळी कामं लवकर होतात. अक्षरशः बघा माझा सगळं स्वयंपाका सकट, धुणं भांड्या सकट, स्वामींचं लिखाण <laughs> सकट ना माझं 9 वाजता काम झालेलं. आईनं बोलले आपलं टाईम भेटलं तर तुम्ही पण आराम करा, मी पण आराम करते. काम झालं की शक्यतो जितका आराम होईल तितकं आराम करायचा मी प्रयत्न करत असते, कारण की 4 वाजले की आणखीन कामं चालू होतात, परत त्याच्यानंतर थोडंसं गॅप पडतो, परत नंतर स्वयंपाकाचा वेळ होतो. जसं जसं होईल तसं करत असते दिवसभर. आणि सकाळचं ना देवपूजा पण लवकर करून घेतलेली मी. कपडे ते ना अजून.
हे चांगलं आहे सुटसुटीत.
अहो ती पण हुडी चांगली होती की थंडी वाजत नव्हती. बदलले,
चांगलं दिसत होते.
बदलले परत घड्याळ घरातच वगैरे सांडू नये म्हणून ना हे पॅकच करतायत. आणि बॉटल भरून घेतले आणि ही छोटीशी बॅग घेतली बरोबर. बघू लोक, बघू लोक, बघू. परी चालले सहलीला अकलूजला. वन डे ट्रिप काय काय बघून येते का माहिती. आई तुझ्यासाठी किती लवकर उठले आणि 8:15 वाजले. जा घालून या. सोनू गेली वाटतं, तुझ्या मागणं तिथे गेली.
आत्ताच गेली.
हा होय ना, झालं सगळं घेतला, गड्या घातल्या.
आत्ताच गाडी आली.
आजच्या दिवसाचा आनंद घ्या. जा बाबा सोडते ती.
आजी पण येणार.
आजी आले? आजी कुठे येणार आहे? रस्त्यावर वय. मी म्हणते आजीला तर इथूनच गाडी येणार आहे परीच्या सहलीची. अजून नाही आली. मला गाऊन असल्यामुळे रस्त्यावर जाता येत नाही.
लकीला ना अजिबात बिलकुल काय कळत नाही. ही पिल्ली जेव्हा बाहेर येतात ना त्यांच्या पाठीमागे असं लागतो की पिल्ली अगदी धावा सुटत आईकडे जात असतात. आणि आता पिल्ल्यांना कसं थोडंसं ना शेळीचं दूध कमी पडायला लागले, त्यामुळं आई जेव्हा गोट्या जातात ना साफसफाई करायला त्यावेळेस बाहेर येतात, काय तर काय खायला बघतात, पाला वगैरे जे कशाचं असेल, जसं की चिक्कूचं असो किंवा वांग्याचं असो, आम्ही पण थोडंफार खाऊ देतो कारण की ते काय जास्त खात नाहीत, पण म्हणजे खायला शिकण्यासाठी, कारण की जोपर्यंत आपण म्हणतो ना वरचं खायला शिकत नाही तोपर्यंत त्यांचं पोट भरणार नाही. आणि बोकडं असल्यामुळं भरपूर दूध पितात, मग आईचं दूध कमी पडतं, मस्त आम्ही शेळीला खाया प्यायला घालतो, पण काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. आणि पहाटेचंच गडबड गडबड आणि अंधारात पण मी झाडायला अजिबात गेलेले नाही आहे. तर सकाळचा जो पालापाचोळा राहिला होता, आता चेन पडते कुणाला, आपल्याला एखाद्या वेळेस काम करायची सवय पडली की नाही ते काम केल्याशिवाय आपल्याला राहत नाही. एवढंच की मी आधी ना 2 टाईम बाहेरचं गार्डन साफ करायचे, ते 2 टायमाचं एका टायमावर आलेलं आहे. तर भरपूर असा पाला पाचोळा पडला होता, म्हटलं चला. तर 4 वाजले होते, आईंना वगैरे चहा करून देऊन ना गार्डन साफ करायला घेतले. तर कोण तर आम्ही एकटे बाहेर असलं की दुसरी काय तर काय काम काढत असते, जसं की आई शेळ्यांकडचं झाडायला गेल्या होत्या आणि मी इथलं पाला पाचोळा आणि गुलाबाचे फुलं सध्या इतके आलेत ना खूप. आणि आता हळूहळू ना उन्हाळा येऊ लागलाय तरी पण वांग्याला वांगी आहेत, शेवग्याला थोडे का होईना पण शेवग्याची शेंग लागलेले आहेत. तसं जर बघायला गेलं तर दरवर्षीपेक्षा थोडंसं प्रमाण कमीच आहे. गेलेला पावटा पण परत चांगला फुटलेला आहे. समाधान एकच की जेव्हा भाजीला काही जेव्हा नसेल त्यावेळेस सरळ गार्डनमध्ये येऊन एखादं वांगं जरी तोडलं किंवा शेवगा जरी तोडला तर भाजीचा प्रश्न मिटून जातोय. तर इकडे पिल्ल्यांचं तुम्ही बघू शकता किती धावपळ, कुठलं काय खावावं कुठलं काय नाही, कारण की जसं बघा त्यांना अजून माहिती नसते की कुठलं वनस्पती शेळ्या खात्यात कुठलं नाही, कारण की सहसा सगळे वनस्पती शेळ्या खात्यात. पण त्यांचं एक तुम्हाला सांगते, रामफळाचं एक पान आणि सीताफळाचं एक पान बिलकुल ही जनावरं खात नाहीत शेळ्या, असं एक त्याच्या पाठीमागचं रिझन आहे. आणि सगळ्या ताईंचं ग्रहणाबद्दल खूप असं म्हणजे गोष्टी होत्या. 17 तारखेला खरं भारतात ग्रहण दिसणारच नाही, पण आपल्या एक ताई बोलतात की तरी पण अश्विनी पाळ, मग कापाकापी किंवा झाडाझाडी असलं काय करणार नाही, थोडंसं एक दिवस मग रेस्टच घेईन. आणि दुसरी गोष्ट, एक ताई तर बोललेल्या ग्रहणादिवशी सवाष्ण घालणार आहे. मी तर म्हणते ग्रहणादिवशी कुठलं शुभ कार्य करू नये, कारण की बघा श्रद्धा म्हणा अंधश्रद्धा म्हणा, कारण जेव्हा आपण बोलता बोलता बोलतो बघा, आपल्या मागे जर एखाद्या वेळेस संकटावर संकट जर येत असेल तर आपल्या बोलण्यात येत असते बघा, काय माझ्या पाठीमागे ग्रहण लागलं, आपण बोलत असतो बघा, हे वाक्य इथं शोभेल असं आहे. त्यामुळं ग्रहणादिवशी सवाष्ण असो किंवा कुठलं शुभ कार्य असेल तरी काहीच करायच्या भानगडीत पडायचं नाही. ग्रहणाचा दिवस तो ग्रहणाचा दिवस. त्यामुळं आणि असंही आपण त्या दिवशी थोडंसं वेध वगैरे लागल्यानंतर अन्न पाण्याचे म्हणजे वर्जच करत असतो किंवा ग्रहणामध्ये जे शिजवलेलं अन्न असतं ते आपण खात नाही. ग्रहण सुटल्यानंतरच ताजं अन्न करून खात असतो. आता बरेच ताई म्हणतील की अश्विनी किती अंधश्रद्धा वगैरे मानतेस, पण काय गोष्टी पूर्वीपासून जे घडत आलेले आहेत ते पाळायला काय हरकत आहे. बाकीचं पाळा अगर न पाळा, पण ग्रहणाच्या वेळेत आपण म्हणजे जेवण वगैरे केलेलं चांगलं नसतं म्हणतात, त्यामुळं ना नाही केलेलंच बरं असं मी म्हणते. तर लिंबाचं झाड छान फुटलेलं आहे, पण त्याला अजिबात सेप आकार नाही आहे. जसं जसं थोडंसं कट करेल की नाही तसं थोडं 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 ना त्याची हाईट पण वाढत जाईल आणि जरा फळं फुलं पण लागतील, हे एक आपल्याला आशा असते. म्हटलं गार्डन साफ करता करताना ही गोष्ट मला दिसली. म्हटलं आता सई थोडंसं हाताखाली आहे तर ती कात्री आणून दिली. आणि इथं बघायला की अजून पिल्ल्यांच्याच पाठीमागे लागलेलं आहे. किती जरी त्याला काय समजवलं तर अजिबात कळत नाही. तसंच इथं सईची ना लकीसोबत मस्ती चालू आहे. तिला पण आज दिवसभर करमत नव्हतं. असले की दोघींचे एकामेकीचं कशा कशावरनं काय तर काय चालू असते आणि नसले की करमत नाही असंच असते. तुझं माझं जमत नाही, तुझ्याशिवाय करमत नाही. आणि सगळ्याच ताई ना खूप काळजी करतात. जसं की बघा काल कट्टा धुताना थोडंसं निरमा साबणाचा वापर होतोच की काय तर आपण धुवाधुवी करताना, पण अगदी काळजीपूर्वक माझं काम चालू होतं. तसं तिकडं आईंचं आणि ह्यांचं जसं तुम्ही लोक म्हणत होता का नाही, जसं तुम्ही माझी काळजी घेता ना सगळे, असं वाटते की सगळे माझे घरचेच आहेत. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे बघा होईना, इतकं छान संबंध असं जुळलेले आहेत ना आपले बहिणीसारखे. मग आता म्हणजे मोठे बहीणच आहे असं वाटत असते. पण मी अगदी काळजीनं काम केलेलं आहे काल काम. तर आज पण थोडंसं काम काढायचं होतं, पण हे आणि आई नको बोलले, म्हणलं राहू दे, एखाद्या वर्ष एखादं काम राहिलं तर राहिलं. पारिजातकाचं पण झाड थोडंसं ना वाळ्यागत वाळ्यागत झालं होतं, कारण की असंही पानगळती चालू आहे, तसं पण पानगळती चालू आहे. म्हटलं शेळ्या आणि पिल्ल्या पण खातील, असंही वाळून खाली पानगळती होण्यापेक्षा झाड पण छान फुटून येईल. चैत्र महिन्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे, छान अशी पालवी फुटते ना झाडांना, त्यावेळेस एक झाडांना एक वेगळी छान चकाकी आलेली असते बघा. त्यावेळेस एक कलर जसं नाजूक नाजूक कोळी कोळी जी मला ती पानं येतात ना, ती बघायला खूप असं आवडतात. पावटा जर बघायला गेलात तर बरीच अशी ना आता पावटे लागलेले आहेत बागेमध्ये, तर छान वाटते. अशा उन्हाळ्यामध्ये काय भाजीपाला आला की एकदम भारी वाटते. आणि इकडे ह्या बाजूला जर बघितलं तर शेतातली पिकं सगळी बाजूला निघायला लागले. तर आता इथनं शेतं बघा एक एक जर पीक ना निघायला लागलं की अगदी असं ओसाड दिसल्यासारखं दिसणार आहे तर सगळ्यांचे, कारण की सगळ्यांची पिकं निघून नांगरटी वगैरे करावं लागते.
इतके वाट बघत होता ना परीचे.
कधीपासून बसलोय आम्ही.
घेऊन जाते ती.
आली ग साळू आली.
आली आली आली.
हाय हाय म्हणा.
हा. आले की पप्पा घेऊन आले. आली बाहेर.
आलीस? तन्वी होती का? तनू होती का या गाडीत का त्या गाडीत? लकी इकडे. ती काय खूप दिवसांनी दिसले का? इकडे इकडे. अरे मी पण आहे इथं, तुला तिलाच करायचंय. ही ही ऐकत नाही. हा.
जा, ये, तिकडं कुठं चालले सोनू?
मागं लागली. इकडे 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 आला का मागं? ए बाई, आमची आठवण आली नाही कधीपासून?
आलाच मग पळत पळत आला.
फ्रेश वा.
एक दिवस ते यात्रा होती.
हा.
बर.
सगळी म्हणत होती, चला यात्रेला जाऊया, आम्हाला खरेदी करायची.
मग काय केलं?
मग नंतर देवाचं दर्शन ते घेतलं, पायच दुखायला लागलं.
अगो बाय गो.
सगळ्यांचे.
हा.
अगदी कुठली ग?
शिवसृष्टी.
हा, शिवसृष्टीला एक गेलतो.
कुठं?
शिवसृष्टी लय छान होत.
शिवसृष्टी महाराजांच्या काळात घडलेल्या घटना सगळ्या. आम्हाला वाटलं दिवसभर परी दमून आली असेल आणि आम्ही इतकी काळजी करत होतो, कारण तिला यायला संध्याकाळचे 8:30 वाजले. आले आले आजीला आम्हाला सगळ्यांना गमती जमती सांगायचं तिचं चालू होतं. ठीक आहे, पोरगी खुश तर आपण सगळे खुश. तर असा होता आमचा दिवसभराचा ब्लॉग. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.